बाबासाहेबांची लेकरं ही सत्तेचा गुलाल उधळणार नाहीत तर आणखी कोणाची लेकरं उधळणार आहेत? बाबासाहेबांची लेकरंच ही सत्तेचा गुलाल उधळणार आहेत. या राजेशाहीला आणि जातीय उन्मादी शक्तीला राजकारणाच्या वेशीच्या बाहेर सुद्धा बाबासाहेबांची लेकरंच फेकणार आहेत. पण त्याचबरोबर बाबासाहेबांची लेकरं ही धार्मिक उन्मादी शक्तीच्या पालख्या, त्यांचं ओझं आपल्या खांद्यावर सुद्धा वाहणार नाहीत, ही सुद्धा गोष्ट तेवढीच सत्य आहे. ज्या क्षणाला या देशामध्ये संविधान लागू झालं त्याच क्षणाला या देशातली राजेशाही अथवा ही एकाधिकारशाही बाबासाहेबांनी देशाच्या राजकारणाच्या क्षेत्राच्या बाहेर फेकून दिलेली आहे. त्यामुळं आता आपल्याला ही एकाधिकारशाही अथवा राजेशाही कुठेही वेशीच्या बाहेर फेकून देण्याची चेष्टा करण्याची गरज नाही. आणि तरी आपण ती गोष्ट बोलणार असू तर त्याला बाबासाहेबांनी दिलेलं जे विचार आणि भाषण स्वातंत्र्य आहे त्या पलीकडचा वेगळा अर्थ असत नाही. बाबासाहेबांनी धर्मसत्तेला कायमच या लोकशाहीच्या पिंजऱ्यात कैद केलंय आणि हीच गोष्ट कुठेतरी या धर्मसत्तेच्या जिव्हारी लागलेली आहे. आणि काहीही करून या धर्मसत्तेला आपलं गतवैभव, आपली गेलेली धर्मसत्ता परत या देशामध्ये लागू करायची आहे, अंमलात आणायची आहे. आणि ही गोष्ट बाबासाहेबांच्या लेकराच्या मदतीशिवाय होणार नाही याची कल्पना या धर्मसत्तेला आहे. म्हणून ते बाबासाहेबांच्या लेकराचा भ्रम, त्यांच्यामध्ये भेद निर्माण करण्याची युक्त्या, नाना पद्धती ते अंमलात आणल्याशिवाय राहणार नाही आहेत. ते गोष्ट करणारच आहेत. पण ज्या धर्मसत्तेनं अनेक आपल्या बाबासाहेबांच्या लेकरांच्या पिढ्या आपल्या टाचेखाली चिरडल्यात, बाबासाहेबांनी जीवनभर संघर्ष करून संविधान लागू करून त्यांना जे स्वातंत्र्य दिलंय ते स्वातंत्र्य पुन्हा आणखी या धर्मसत्तेच्या दावणीला नेऊन बांधण्याचं काम ही बाबासाहेबांची लेकरं करतील असं कसं शक्य आहे? वर्णवर्चस्ववादी शक्तीचा कायमचा बिमोड करण्याचं काम बाबासाहेबांनी संविधान लागू करून केलेलं आहे. म्हणून या वर्णवर्चस्ववादी शक्ती, या धर्मसत्तेच्या ज्या शक्ती आहेत, उन्मादी शक्ती आहेत, यांना काहीही करून आपली सत्ता पुन्हा हस्तगत करायची आहे आणि त्यासाठी त्यांना लोकशाहीच्या मार्गानं जावं लागणार आहे याची कल्पना आहे. आणि म्हणून ते बाबासाहेबांच्या लेकरांचा आधार घेण्याचा त्यांचा नेहमीचा प्रयत्न असतो.
पण राजकीय बाजारात बाबासाहेबांच्या विचारांचा व्यापार करणाऱ्या ठोक वृत्ती ज्या आहेत, ज्या व्यापारी मनोवृत्ती आहेत, त्या सत्ता, संपत्ती आणि अधिकारासाठी बाबासाहेबांच्या विचारमूल्याशी जर तडजोड करणार असतील आणि त्यातून सत्ता या धार्मिक उन्मादी शक्तीच्या हातामध्ये देण्याचा प्रयत्न करणार असतील अथवा बाबासाहेबांची लेकरच सत्तेचा गुलाल उधळणार आहेत असं म्हणून ते जर या धार्मिक उन्मादी शक्तीला सत्तेच्या सिंहासनाकडे घेऊन जाणार असतील तर ती बाबासाहेबांच्या विचारांशी केलेली प्रतारणा असणार आहे. आणि शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा बाबासाहेबांनी दिलेला मूलमंत्र आहे. म्हणून बाबासाहेबांची लेकरं असं चुकीचं पाऊल उचलणारच नाहीत याची खात्री आहे. ज्या धार्मिक उन्मादी शक्तीनं कधीही संविधानाला आपलं मानलं नाही, ज्या धर्मसत्तेला संविधान आपलं वाटलंच नाही, त्यांना कधीही त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग घेतला नाही, त्यांना कधीही तिरंगा आपला वाटला नाही. तिरंग्याच्या ऐवजी त्यांना भगवा फडकवायचा होता आणि तो त्यांचा मनोदय, ती आत्मिक इच्छा आत्ताही वारंवार कुठेतरी उफाळून आलेली आपल्याला दिसतेच. म्हणजे ज्यांनी तिरंग्याला विरोध केला त्या शक्तीला बाबासाहेबांची लेकरं कशीच बरं जवळ करतील. ज्या शक्तीनं स्वातंत्र्य लढ्यामध्ये कधीही सहभाग नोंदवला नाही, स्वातंत्र्य लढ्याला कायमचा विरोध केला, अशा स्वातंत्र्यद्रोही जी अवस व्यवस्था आहे त्या व्यवस्थेला किंवा त्या शक्तीला ही बाबासाहेबांची लेकरं कधीही जवळ करणार नाहीत. बाबासाहेबांनी संविधान दिलं, त्या संविधानाला ज्या शक्तींनी कायम विरोध केला हो, बाबासाहेबांचं संविधान हे धर्मसत्तेला आव्हान म्हणून त्यांनी स्वीकारलं होतं, म्हणून त्यांनी या संविधानाच्या ज्या प्रती आहेत त्या सुद्धा जाळण्याचा त्यांनी प्रयत्न केला गेला, इतिहास आहे हा. आणि बाबासाहेबांच्या जिवंतपणी त्यांनी संविधान लागू केलं, या देशाला संविधान दिलं, म्हणून त्यांच्या जिवंतपणी प्रेतयात्रा सुद्धा या शक्तींनी काढल्या. आणि त्या शक्तीला बाबासाहेबांची लेकरं सत्तेच्या चाव्या हातामध्ये देतील, त्यांच्या त्यांना सत्तेच्या सिंहासनाकडे घेऊन जातील. बाबासाहेबांची लेकरं म्हणजे बाबासाहेबांनी दिलेला मूलमंत्र शिका, संघर्ष करा, संघटित व्हा, हा जो बाबासाहेबांनी दिलेला मूलमंत्र आहे ही बाबासाहेबांची लेकरं विसरलेली नाही आहेत. त्यामुळं बाबासाहेबांची लेकरं ही या धार्मिक उन्मादी शक्तीच्या मोहाला कधीही बळी पडणार नाहीत. ती या धार्मिक उन्मादी शक्तीला सत्तेच्या सिंहासनापर्यंत कधीही पोहोचू देणार नाहीत, हे अंतिम सत्य आहे.
याविषयी आपलं काय मत आहे? बाबासाहेबांची लेकरं धार्मिक उन्मादी शक्तीला थारा देतील का? याविषयी आपलं काय मत आहे? कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय भीम.